नमस्कार. अर्णवने ईश्वरीचं खूप छान प्रकारे स्वागत केलेलं असतं आणि ईश्वरीने लावण्याला सुद्धा धमकी दिलेली असते. इकडे अर्णव आणि आकाश घरी आल्यानंतर आकाश अर्णवला बोलतो, अर्णव दादा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय झालं आकाश, सगळं काही ठीक आहे ना? काय बोलायचं काय आहे तुला माझ्याशी? तेव्हा लगेच आकाश बोलतो, दादा तुला माहिती तरी आहे का काल रात्री ईश्वरीच्या घरी काय प्रकार घडला ते? दादा काल रात्री ईश्वरीच्या घरी जी मिठाई तयार करण्यात आली होती त्याच्यावरती कुणीतरी पेट्रोल का रॉकेल टाकलं होतं. खरं सांगायचं तर सगळी मिठाई बर्बाद करण्यात आली होती, पण नेमकं त्याच वेळेला मी तिथे पोचलो म्हणून ही मिठाई नीट व्यवस्थित पॅक करून आपल्या ऑफिसला पोचली. तर इकडे हा असा गोंधळ घडला. खरं तर ईश्वरी आणि माझा प्लॅन होता की मिठाई आपण दुसऱ्या टेम्पोतून पाठवायची आणि तू दुसऱ्या टेम्पोतून यायचं, म्हणून तर कदाचित ती मिठाई वेळेवरती आपल्या ऑफिसला पोचली, पण इकडे ईश्वरीचा जीव मात्र धोक्यात होता. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काय एवढं सगळं घडलं आणि तू मला सांगितलं सुद्धा नाहीस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, कसं सांगणार होतो मी, खरं तर मला समजतच नाही, खरं तर मला कळतच नाही की कसं सांगायचं ते, पण आता मात्र तुला सांगितलं ना दादा, हे खूपच भयानक आहे. जेव्हा ईश्वरीला किडनॅप झालं हे जेव्हा तू मला बोललास तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. खरं सांगायचं तर तेव्हाच मला कळून चुकलं की कुठेतरी काहीतरी विचित्र चालू आहे आणि त्याच वेळेला मी ठरवलं की नाही, आता मला शांत बसून चालणार नाही, काहीतरी निर्णय मला घेतलाच पाहिजे. आणि म्हणूनच हे सर्व मी शांतपणे बघत बसलो होतो, पण आता मात्र नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो बोलतो, नाही, हे ज्यांनी कुणी केलं असेल त्याला आपल्याला धडा शिकवावाच लागेल आणि जोपर्यंत हा धडा आपण त्याला शिकवत नाही तोपर्यंत मी शांत बसतच नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, दादा माझा एकावरती संशय आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कोणावरती? तेव्हा आकाश बोलतो, लावण्यावरती. हे सर्व लावण्यानेच केलं याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हे बघ आकाश, मला सुद्धा विश्वास आहे या गोष्टीवरती, पण जोपर्यंत काही पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपण काहीच बोलू शकत नाही. पण तू काळजी करू नकोस, मी शांत बसणार नाही, मी याच्या मुळापर्यंत जाणारच. इकडे सकाळी सकाळी अर्णव ईश्वरीच्या घरी आलेला असतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला बघून बोलते, अर्णव सर तुम्ही? त्यावेळेला लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्या तिथे सुप्रिया, आत्या आणि नम्रता सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, काय झालं सर, सगळं व्यवस्थित तर आहे ना? तेव्हा लगेच अर्णव सर बोलतात, हो हो नम्रता, सगळं व्यवस्थित आहे.
पण काल तुमच्या इथे जो काही प्रकार घडला, मिठाई खराब करण्यात आली, त्याबद्दल तुम्ही मला काहीच सांगितलं नाहीत, पण याच्या मूळ प्रकरणापर्यंत जायला पाहिजे असं नाही का वाटत? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, सर खरं तर माझ्यासुद्धा ती गोष्ट लक्षात आली, पण काय करावं तेच मला कळत नाही आहे. मला समजतच नाही की कसं आणि काय काय सहन करावं ते. पण मी मात्र आता शांत बसणार नाही. लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी तुमच्या घरासमोर सी सी टी व्ही कॅमेरे लागलेत, कदाचित त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसलं असेल की तो जो व्यक्ती होता तो कोण होता. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, हो हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, तुम्हाला माहिती आहेत का ते सी सी टी व्ही कॅमेरे राकेशजीने बसवलेत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज त्यांना फोन कर आणि मला त्यांच्याशी बोलायचं आहे असं सांग. तेव्हा ईश्वरी बोलते, हो अर्णव सर. आणि ईश्वरीने राकेशला फोन केलेला असतो. तेव्हा राकेश ईश्वरीचा फोन उचलतो आणि म्हणतो, हा बोल ना, काय झालं ईश्वरीजी? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी तुम्ही आमच्या घराला नाही का सी सी टी व्ही कॅमेरे लावलेत? अहो काल जी मिठाई खराब करण्यात आली होती ना ती कुणी केली? या संदर्भात अर्णव सरांना तुमच्याशी बोलायचं आहे, त्यांना ते C C T V footage पाहिजे. हे ऐकून मात्र राकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. राकेश खूपच हादरतो. त्याच वेळेला लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, माझ्याजवळ फोन दे. त्यावेळेला लगेच ईश्वरी राकेशला बोलते, राकेश सर अर्णव सरांना तुमच्याशी बोलायचं आहे. आणि खरोखर ईश्वरीने राकेशचा फोन अर्णवशी दिलेला असतो. तेव्हा लगेच राकेश बोलत असतो, थांबा थांबा थांबा, तुम्ही काय करताय? पण तेवढ्यात अर्णव बोलतो, हॅलो. तेव्हा राकेशला मात्र कळतच नाही काय करावं ते. तेवढ्यात लगेच अर्णव बोलतो, हे बघा राकेशजी, मला फक्त C C T V footage पाहिजे, तुम्ही प्लीज दाखवू शकता का? तेव्हा लगेच राकेश स्वतःचा आवाज बदलतो आणि म्हणतो, खरं तर मी बाहेर आहे, पण मी माझ्या मोबाईलवरून सेंड करतो, हवं तर तुम्ही बघून घ्या. त्यावेळेला लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, चालेल, पण प्लीज लवकरात लवकर सेंड करा. तेव्हा लगेच राकेश हो असं म्हणतो आणि फोन ठेवतो. तेव्हा राकेशला खूप घाम फुटलेला असतो. राकेश स्वतःशीच बोलतो, वाट लागली असती माझी, इंदोरची जिलेबी पण ना अशी का वागते तेच कळत नाही, एक ना एक दिवस ही मला चांगलीच अडकवणार आहे. तेवढ्यात मात्र राकेशने ती C C T V footage send केलेलं असतं. अर्णव ते C C T V footage बघतो आणि त्यातील त्या माणसाला ओळखण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला लगेच तो ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर, आपल्याला या माणसाला शोधावं लागेल. जर का आपल्याला या मुळाशी प्रकरणाशी जायचं असेल तर आपल्याला या माणसाला शोधून काढावंच लागेल, त्याशिवाय गत्यंतर नाही. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही जो निर्णय घ्याल तो योग्यच असेल. अर्णव सर मला माहिती आहे तुम्ही या माणसाला शोधून काढणारच आणि त्याचं काही आता खरं नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मिस इंदोर पुरे झालं, तू माझी चांगलीच खेचतेस हे मला कळतंय. त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, अर्णव अरे जाऊ दे ते सर्व झालं गेलं सगळं विसरून जा, कशाला उगाच त्या गोष्टी उगळताय आणि तसंही आपलं काम झालं ना मग सोडून द्या ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं कसं सोडून द्यायचं काकू, अहो आपली मेहनत होती त्याच्यात, कष्ट होते तुमचे त्याच्यात, ती मिठाई खराब करण्याचा प्रयत्न कुणी केला हे आपल्याला समजलंच पाहिजे आणि जोपर्यंत या गोष्टी आपल्याला कळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मुळात या गोष्टी संदर्भात मला काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, नाही आई, अर्णव सर जे काही बोलतायत ते योग्य आहे. आपली मिठाई कुणी खराब केली याच्या मुळाशी आपण गेलंच पाहिजे, त्याशिवाय जमणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला अर्णव बोलतो, मी सिंदूर तू काळजी करू नकोस, पुढच्या चोवीस तासामध्ये तो माणूस आपल्या हातात असेल आणि त्याचा मास्टर माइंड कोण आहे आपल्याला कळेलच. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, त्याचा मास्टर माइंड कोण आहे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे बघतच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर त्या माणसाला अर्णव आणि ईश्वरी पकडू शकतील का आणि तो माणूस पकडल्यानंतर लावण्याचं नाव घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.